नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आमच्या मराठी यूट्यूब चॅनल Sheti Ani vidnyan या मराठी वाहिनीवर. तर मित्रांनो, प्रथमच आपण बियाणे कसे तयार होते हे agrisis कंपनी यांच्या माध्यमाने बघूया. तर agrisis म्हणजेच कर्नूल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, मनोहरपुरा, आंध्र प्रदेश इथे हा कारखाना आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत राहू. तर खूप मोठ्या परिसरामध्ये हा कारखाना आहे आणि आतमधून बघू शकतो आपण कारखान्याची जी आतमधली साईड आहे तिथे पूर्णपणे बियाणे जे आहे त्यांचे पॅकिंग झालेले आहे आणि आता हेच बियाणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे येणाऱ्या हंगामात. तर अशा प्रकारे रिसर्च अँड डेव्हलपमेंट प्लांटमधून हे सीड्स आणल्या जाते आणि पॅकेजिंग इथे केल्या जाते आणि पॅकेजिंगमध्ये कशी प्रोसेस होत असते ते आपण पाहणार आहोत. तर इथे सध्या परिस्थितीत मका आणि धानाची पॅकिंग आपल्याला पाहायला मिळाली. यांचे धानाचे वाणसुद्धा खूप प्रख्यात आहेत आणि कॉटनचे जयहो ब्रँड तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर यंदा काही एक नवीन व्हेरायटीसुद्धा यांनी लॉन्च केलेली आहे, त्याबद्दल आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया. तर मित्रांनो, यांनी कॅम्ब्रिया म्हणजेच अमेरिकेतून अत्याधुनिक मशिनी एक्सपोर्ट करून पॅकेजिंगसाठी इथे आणलेल्या आहेत आणि या अमेरिकन कंपनीच्या मशिनरी भारतात फक्त दोन किंवा तीन नाममात्र कंपनीकडेच आहेत आणि त्यापैकीच ही एक कंपनीसुद्धा आहे कर्नूल सीड्स. कर्नूल सीड्स बियाण्याची क्वालिटी देण्यामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही असं त्यांच्या एम्प्लॉईजचं म्हणणं होतं आणि आम्हीसुद्धा थेट बघितलेलं आहे. तर काही कॉटनचे जे नवीन वाण आहेत ते पॅकिंगसुद्धा झालेले आहेत, त्यांची प्रात्यक्षिके ठेवलेली होती, त्याची आम्ही पूर्णपणे माहिती घेतली आणि ती माहितीसुद्धा तुमच्याकडे शक्यतो पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि इथे जे बियाण्याची साठवणूक होत असते तर आर एन डी प्लांट्समधून म्हणजेच रिसर्च अँड डेव्हलपमेंट प्लांट्समधून संकरित म्हणजेच हायब्रिड झालेले बियाणे इथे साठवणूक केल्या जाते. त्याकरिता पूर्णपणे निर्जंतुकीकरण केल्यानंतर यामध्ये कोल्ड स्टोरेज म्हणजेच थंड हवेच्या ठिकाणी अगदी बारा ते पंधरा सेल्सिअस टेम्परेचरमध्ये इथे बियाण्याची साठवणूक केली जाते. व्यवस्थितरित्या बियाणे हाताळल्या जाते. आपण पाहू शकता दोन ते तीन मजली इमारतीमध्ये हे बियाण्याची साठवणूक आहे आणि ह्या पाट्यांच्या अशा हवा खेळण्यायोग्य बनावटीमुळे बियाणांना काही फरक पडणार नाही अशा प्रकारे यांची साठवणूक केली जाते. पूर्ण कोल्ड स्टोरेज आहे, थंड असे वातावरण इथे आहे. तर मित्रांनो, या मशीनचे नाव आहे ग्रॅव्हिटी मशीन आणि या मशीनमध्ये थेट बियाणे हवेच्या माध्यमाने लिफ्ट होऊन वरून खाली येत असते आणि इथे बियाण्यांची प्रतवारी म्हणजे छाटणी केली जाते. सर्वात जाड, त्यापेक्षा जाड आणि त्यापेक्षा जाड सर्वात मोठे दाणे, तसेच सर्वात वजनाने हलके, त्यापेक्षा वजनी, त्यापेक्षा वजनी असे चार गटात विभागणी केली जाते.
सर्वात वजनी आणि सर्वात मोठ्या आकाराचे दाणे जे आहे ते छाटून वेगळे केले जातात आणि ते समोरच्या मशीनपर्यंत पोहोचवले जातात. यालाच ग्रॅव्हिटी मशीन असे म्हणतात. तर हे हवेच्या माध्यमाने वरून एका पाईपद्वारे हे आले जाते ग्रॅव्हिटीने आणि हे आपल्या मशीनच्या सेन्सर्समुळे बरोबर योग्य आणि चांगल्या प्रतीचे बियाणे समोर पाठवत असतात. तर हे बघा, या मशीनद्वारे छाटणी होऊन हा माल समोरच्या मशीनमध्ये जाण्याकरता तयार आहे आणि हा माल समोरच्या मशीनमध्ये गेल्यानंतर आणखी यामध्ये मातीचे कण किंवा काही धुळीचे कण असतील तर ते छाटण्याचा प्रयत्न केला जातो. त्याकरिता दुसऱ्या मशीनमध्ये याची पुन्हा एकदा प्रतवारी केली जाते. आता या मशीनमधून बियाणे हे समोरच्या मशीनमध्ये पोहोचवले जाते आणि या समोरच्या मशीनमध्ये बघा एकदम व्यवस्थितरित्या म्हणजे सुट सुटसुटीत दाणे असलेलं आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं जे बियाणं आहे ते समोर पाठवण्यात येत आहे. तर हे बघा, आपण पाहू शकता एकही कोणताही याच्यात खराब दाणा नाही आहे. सर्व चांगल्या प्रकारचे बियाणे याची योग्यरित्या छाटणी झालेली आहे. आता हेच बियाणे जे आहे हे समोर बीज प्रक्रियेसाठी पाठवले जाते आणि बीज प्रक्रियेसाठी यांचे औषधीचे प्रमाणसुद्धा निर्धारित झालेले आहे. ते ॲटोमॅटिकली मशीनला सेट केल्या जाते. आता ही मशीन आपण पाहू शकतो, याच्यामध्ये बियाणे आपोआपच पोहोचलेले आहे दुसऱ्या मशीनकडून आणि इथे जे आहे योग्य प्रमाणात याला बीज प्रक्रिया होत आहे. तर अशाच प्रकारे याच ठिकाणी दुसऱ्या बियाणांचे म्हणजेच कॉटन किंवा तुरी सर्वच प्रकारच्या बियाणांचे याच मशीनमध्ये पॅकिंग झाले. इथे सेन्सरयुक्त म्हणजे ऑटोमॅटिक अशी मशीन आहे. यामध्ये आपण पाहू शकतो बियाणामध्ये असलेली आर्द्रता किती आहे आणि त्या बियाणाला एक किलो मागे किती मिली औषध पडले पाहिजे याचं सेटिंग केलेलं असते. त्याचप्रकारे हे वरतून बियाणे खाली येत आहे आणि हे त्या चाळणीमध्ये आल्यानंतर खाली बियाणांची सुद्धा म्हणजे मिश्रण जे आहे ते योग्य प्रमाणात होत आहे. सपोज एक किलो बियाणे जर सोडले गेले असेल तर किती मिली त्याला औषध गेले पाहिजे अशा प्रकारे प्रमाण निर्धारित केलेले आहे. म्हणजेच सर्व बियाणाला योग्य प्रकारे बीज प्रक्रिया होत आहे. आपण पाहू शकतो धानाला आता बीज प्रक्रिया सुरू आहे. लाल रंग असलेले थायमेक्टोझाम हे कंटेंट इथे वापरण्यात येत आहे. कंपनीला या कंटेंटवर खूप विश्वास आहे आणि थायमेक्टोझाम हे खूप चांगल्या प्रतीचे बीजोपचारक आहे असे यांचे म्हणणे आहे. तर इथे थायमेक्टोझामचे मिश्रण मशिनीच्या माध्यमाने सुरू आहे. अशा प्रकारे इथे धानाची पूर्णपणे किंवा इतर कोणत्याही बियाणाची बीज प्रक्रिया झाल्यानंतर त्याला प्रोडक्शन लाईनकडे समोर पाठवण्यात येते आणि याच मशिनीतून वरून बियाणे खाली येत असते आणि या बियाणांची थेट पॅकिंग इथे होत असते. अशा प्रकारे सर्वच बियाणांची पॅकिंग याच मशीनमध्ये होत असते. फक्त बियाणाच्या आकारमानानुसार त्याला आतमधले जे फिल्टर असतात ते बदलवल्या जातात आणि एकाच कारखान्यात सर्वच बियाणांची पॅकिंग होत असते. असे कर्नूल सीड यांचे दोन पॅकिंग युनिट आहेत.
दोन्ही पॅकिंग युनिट खूप मोठ्या प्रमाणात बियाणे तयार करण्यात सक्षम आहेत. आणि आपण पाहू शकतो आता सध्या मक्याची पॅकिंग सुरू आहे आणि मक्याची पॅकिंग बघा याप्रमाणे पॅकेजिंग होत आहे. प्रत्येक पॅकेटचे असे वजन चेक केले जाते आणि खूप वेगाने हे काम सुरू आहे. कुशल कामगार आहेत इथे. प्रत्येकाचे स्वतंत्र वजन झाल्यानंतर खात्रीशीर ते बियाणे सामोर जात असते आणि एका सॅकमध्ये पॅक होत असते. त्या अगोदर ज्या सॅकमध्ये हे पॅक होत असते त्या सॅकला डेट वाईज त्याचा बॅच नंबर, तो कुठल्या रिसर्च सेंटरवरून आलेला आहे त्याकरिता त्याचा रिसर्च प्लॉट नंबरसुद्धा असतो, एक्सपायरी, व्हॅलिडिटी सर्वांची नोंद केलेली असते. अशा प्रकारे सॅकवर फ्रेश मालाची नोंद असते आणि मशीनमधून हा माल समोर आल्यानंतर याच सॅकमध्ये तो पॅक होत असतो. agrisis कंपनीचे काही नामांकित प्रोडक्ट आहे, ते प्रख्यात असलेले वाण जे आहेत ते आपण पाहूया. त्यांची पॅकिंग झालेली आहे, पण काही वाण जे आहे जसे मोहरी चेतक नावाने येत असते या कंपनीची, चांगले उत्पन्न देणारी हायब्रिड मोहरी आहे. तसेच निलिमा धान सपना ब्रँड आहे, तुफान धान. तर मित्रांनो संदेश पाचशे पंचावन्न हे सुद्धा तूर एक चांगला ब्रँड आहे या कंपनीचा. चार ते पाच दाण्याची शेंग आहे आणि इतर कंपन्यांच्या कंपेअर करता खूप छान उत्पादन आहे, त्यामुळे हिचं डिमांड खूप जास्त आहे. पिकेला सुद्धा खूप छान आहे ही तूर. याचे बऱ्यापैकी प्लॉट्स आम्ही बघितले होते तुरीचे. वेदा या ब्रँड नेमने याचे सूर्यफुलाचे बियाणे सुद्धा उपलब्ध आहे. तसेच संकरित ज्वारी एकशे चौऱ्याऐंशी, तर agrisis ची ज्वारीसुद्धा खूप प्रख्यात आहे. मोठे कणीस आणि भरपूर मालाला उतारी मिळते. एकशे चौऱ्याऐंशी संकर वाण आहे. तर मित्रांनो संकरित बाजरा मुरली या ब्रँड नेमने आहे. तर बाजरासुद्धा खूप खानदेशमध्ये खूप डिमांड आहे याचं आणि याचे बऱ्यापैकी उत्पादन तिकडचे शेतकरी घेत आहेत. तर मुरली नावाचा बाजरासुद्धा आहे आणि परत मक्याचे संकरित असे दोन ब्रँड आहेत, ते फार प्रख्यात ब्रँड आहेत, शिवानी आणि गब्बर. हे दोन्ही ब्रँड जे आहेत ते एकरी पस्तीस क्विंटल एवढे उत्पादन देऊ शकते आणि याला हमखास झाडांना दोन कणसे याची हमी आहे. तसेच कणसे पण फार मोठी मोठी आहेत, तर त्यामुळे ह्या दोन ज्या व्हेरायटी आहेत ह्या खूप डिमांडवर आहेत या कंपनीच्या. आपण पाहू शकता अशा तऱ्हेच्या पॅकिंगमध्ये हे बियाणे येत असते.
तसेच फीडर म्हणजेच कड्याडू, ग्रीन लॉली आणि न्यूट्रीला या नावाने याचे उत्पादन आहे. तर कड्याडू जो असतो त्याच प्रकारे हे सुद्धा फीडर म्हणून वापरले जाते. उडान नावाचा आणखी एक मक्याची व्हेरायटी आहे. तसेच सर्वात स्वस्त पाच के जी पॅकिंगमध्ये हा ट्रिपल वन जो ब्रँड आहे हा कड्याडूचा उपलब्ध आहे. याची बॅग कापडाच्या पिशवीमध्ये असल्याकारणाने याची किंमत जी आहे ती खूप कमी आहे आणि शेतकऱ्यांना परवडणार अशी आहे. तर हा सुद्धा फीडर म्हणजेच कड्याडूचा एक ब्रँड आहे. पाच किलोच्या पिशवीमध्ये हा पॅकिंग केला जातो. तर परवडणारं असं हे वाण आहे, चाऱ्यासाठी एकदम उत्तम वाण आहे. आता कापसाच्या व्हेरायट्या बघूया आपण. तर मित्रांनो, अर्ली वाणामध्ये मास्टर नावाची एक व्हेरायटी यांनी डेव्हलप केली आहे, पण ही व्हेरायटी खूप छान आहे. रोग किडी आणि रसशोषक किडीसाठी ही प्रतिकारशक्ती याच्यात खूप आहे आणि अर्ली वाण आहे. पण मित्रांनो, ही जी व्हेरायटी आहे ही कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू याकरिता विकसित झालेली आहे. ही व्हेरायटी महाराष्ट्राकरिता मिळू शकणार नाही. तर असे वातावरणानुकूल व्हेरायटीचं डेव्हलपमेंट झालेलं असते, तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तसेच ही नेताजी जी व्हेरायटी आहे याआधी सौम्या या नावाने होती, तर तिच्यात काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणल्यामुळे तिलासुद्धा अर्ली करण्यात आला आणि बिग बॉल साईज तसेच रोग किडीशी प्रतिकारक शक्ती चांगली असलेली जी सौम्या व्हेरायटी होती तिला अपग्रेड केल्यानंतर तिचे नवे नावकरण म्हणजेच नेताजी हे नाव झालेले आहे. तसेच यांचे तिसरे ब्रँडिंग जे आहे कॉटनमध्ये ते खिलाडी ब्रँडिंग आहे, हे महाराष्ट्राकरिता अवेलेबल आहे. तसेच नेताजी पण महाराष्ट्रासाठी अवेलेबल आहे. आणि यंदा आपल्याला पाहायला मिळणार आहे यांचे नवीन वाण, हे आहे योद्धा, योद्धा बी जी टू. हे वाण जे आहे हे ॲडव्हान्स आहे, म्हणजे याच्यामध्ये रिसर्चमध्ये यांनी एकतर बोंड साईज जी आहे, बॉल साईज मोठी आणि त्यानंतर भरपूर लाग, वेचणीस सोपे आणि रोग किडीस प्रतिकारक. तसेच यांचा जय हो हा जो ब्रँड आहे हा एव्हरग्रीन नेहमीचा सर्वात टॉप असलेला ब्रँड आहे. तर अशा प्रकारे कॉटनचे नवीन ब्रँड्ससुद्धा येणार आहेत. तर मित्रांनो, बिजली हा सुद्धा एक ब्रँड आहे. हा ब्रँड यांचा खूप जुना ब्रँड आहे. तर अशा प्रकारे कॉटन सीड्समध्ये जय हो ही टॉप व्हेरायटी आहे, पण आता योद्धा त्याच्या कॉम्पिटिशनला आलेली आहे आणि त्याच्यापेक्षा सर्वात छान अशी ही व्हेरायटी महाराष्ट्राला मिळणार आहे. तर मागच्या वर्षी याचे काही डेमो खूप सक्सेस झालेले होते, तर यंदा ही व्हेरायटी लावण्यात काही हरकत नाही, अशा प्रकारचे हे वाण आहे. तर या प्रकारे आपण बियाणाची माहिती बघितलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण पुढच्या वेळेला रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणजेच आर एन डी प्लॉटला जी व्हिजिट केली होती त्याचा व्हिडिओ आपण पाहूया आणि त्यामध्ये संकर वाण कसे तयार करते याची सुद्धा माहिती बघूया.
आम्ही सर्व डीलर्स मित्रांनी या कंपनीला व्हिजिट दिलेली आहे. तर काही मायक्रोन्यूट्रॉनसुद्धा यांच्या पिकाला आवश्यक असलेले मायक्रोन्यूट्रॉनसुद्धा यांनी तयार केलेले आहे. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित त्याची माहिती बघूया. म्हणजेच ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, सायनोकेम या नावाचं प्रोडक्शन आहे यांचं. तर मित्रांनो, अशाच भरपूर माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओवर शेवटपर्यंत पूर्ण माहिती जाणून घ्या. तर या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. तर जय हिंद, नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, शेवटी परत एकदा agrisis कंपनीचे मार्केटिंग डायरेक्टर तसेच सर्व कर्मचारी आणि यांच्या मॅन्युफॅक्चरिंग टीमला आम्ही खूप खूप धन्यवाद देत आहोत, कारण त्यांनी आम्हाला हे सर्व माहिती देण्याची संधी आम्हाला दिली. तर अशाच प्रकारे आणखी नवनवीन माहिती कंपनीच्या माध्यमाने किंवा इतरसुद्धा कंपन्यांची माहिती आम्ही आमच्या चॅनलवर तुम्हाला सतत देत राहू. तर अशा प्रकारे हे नवीन प्रोडक्ट जे आहेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलसहित आपल्यापर्यंत पोहोचवू. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया समोरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.